श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळ, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दर पौर्णिमेला सत्यनारायण करतो. बरेच जण करतात, बरेच जण करत नाही, परंतु जे लोक करतात त्यांना सत्यनारायण कसा करायचा हे माहिती, परंतु जे करत नाही त्यांच्यासाठी आजच्या ही व्हिडिओ आहे. म्हणजे तशी आपली सत्यनारायणची व्हिडिओ तर आहे, येणारच आहे, तर ती आपण लाईव्ह म्हणजे प्रत्यक्ष कृती करून दाखवणारच आहे त्या व्हिडिओमध्ये. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये एक मला फक्त ह्या ग्रंथाची माहिती द्यायची आहे. तर पूजा कशी करायची ती तर प्रत्यक्षित आपण व्हिडिओ बघणारच आहे, पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सत्यनारायणचं हे ग्रंथ आहे तर ह्या ग्रंथाची माहिती घेणार आहे. कारण की कसं असतं बघा, आपल्याला सत्यनारायण जे आपण दर महिन्याला करतो हे कशासाठी करतो हे पहिलं बघू. सत्यनारायण हे जे आहे हे महापुण्यकारक व्रत आहे आणि ह्या व्रतामुळे तुम्हाला सांगते की अशक्य गोष्ट शक्य झालेलं आहे. पैशाचा तुमचा प्रॉब्लेम असेल, आर्थिक अडचण असेल किंवा तुम्ही कर्जबाजारी असाल, तुमचं कितीही कर्ज असेल, तुम्ही 11 सत्यनारायणचा संकल्प करा, तुमचं ते कर्ज तुम्हाला कमी कमी म्हणजे कमी करण्यास मदत होईल. किंवा तुमचे किती मोठं काम अडलेलं असेल, लग्नाचा प्रश्न असेल, पण लग्नाचा प्रश्न आपण एवढे 11 महिने थांबवू नाही शकत, पण तरी आपण करू शकतो. लग्नाचा प्रश्न असेल, संतती असेल, म्हणजे माझा स्वतःचा अनुभव आहे. तर मी हे सत्यनारायणचं व्रत केलेलं. मला 2 मुली होत्या. सगळ्यात पहिले म्हणजे माझा अनुभव, मला 2 मुली होत्या. हे सत्यनारायणचं व्रत केल्यानंतर मला तिसऱ्यांदा मुलगा झालेला आहे. मला 2 मुली 1 मुलगा आहे. ते माझा मुलगा आता डिप्लोमाला आहे, मोठा आहे मुलगा, परंतु त्यावेळेला मी सुद्धा सत्यनारायण व्रतच केलेलं. 11 सत्यनारायणचं व्रत घेतलेलं आणि 6व्या सत्यनारायणमध्ये मला प्रेग्नन्सी राहिली आणि मुलगा झाला मला. तर असं आहे ते. त्यानंतर मला अनुभव आल्यानंतर मी बऱ्याच जणांना सांगितलं आणि त्यांनासुद्धा एका ताईला माझ्यासमोर राहायच्या, त्यांना मुलगा होता आणि तो मुलगासुद्धा त्यांचा जवळजवळ 12 एक वर्षाचा होता, 12 वर्षाचा होता आणि त्यांनासुद्धा प्रेग्नन्सी राहतच नव्हती. मग त्यांनी मला विचारलं की काय केलं ताई तुम्ही, की तुम्हाला 2 मुलीच्या पाठीवर मुलगा झाला, तुम्ही काय सेवा केली मला सांगा. तर मग त्यांना मी हे सत्यनारायण ग्रंथाची माहिती दिली, सत्यनारायण पूजेची माहिती दिली आणि त्यांना कसं करायचं ते सगळं सांगितलं. त्यांना सुरुवातीला काही आलं नाही, पहिल्या वेळेला मी त्यांच्याकडे थांबले, त्यांना करून दाखवलं. दुसऱ्या सत्यनारायणला म्हटलं तुम्ही करा, पण त्यांना ते जमायचंच नाही. पुन्हा दुसऱ्या सत्यनारायणला पुन्हा त्यांनी मला बोलवलं, परंतु त्यांनी केलं ते तुटकं मुटकं केलं, थोडंफार चुकत वगैरे, हे करत. पण त्यांना दोन म्हणजे तो मुलगा 12-13 वर्षाचा होता, त्यानंतर प्रेग्नन्सी राहिली, त्यांना राहतही नव्हती. खूप काही असे तब्येत पण होती, खूप तब्येत होती आणि त्यामुळे जास्त तब्येत असल्यामुळे, चरबी असल्यामुळे ते गर्भपिशवीवर दबाव पडत होता आणि ती दबल्या जात होती, म्हणजे तिचं तोंडच उघडत नव्हतं गर्भपिशवीचं, त्यामुळे त्यांना प्रेग्नन्सी राहतच नव्हती. तरी मग एवढ्या ती असल्यामुळे एवढं असूनसुद्धा त्यांनी सत्यनारायणची पूजा करायला सुरुवात केली. त्यांना तिसऱ्या सत्यनारायणलाच त्यांना प्रेग्नन्सी राहिली आणि त्यांना नंतर छानशी अशी मुलगी झाली. पहिला मुलगा होता, छान मुलगी झाली. त्याचे खूप जणांचे काही अनुभव आहे, खूप अनुभव आहे. हा एक मला लगेच आठवला, माझ्यानंतर लगेचच त्यांचा होता म्हणून मी सांगितलं. तर असे काही खूप काही अनुभव आहे. आर्थिक अडचणीसाठी सुद्धा, कर्जबाजारी सुद्धा साठी सुद्धा तुम्ही जर सत्यनारायण केला ना, खूप त्याचे तुम्हाला चांगले अनुभव येईल, खूप तुम्हाला त्याचे फायदा होईल. त्यानंतर आर्थिक समस्यासाठी, आर्थिक समस्या, तुमचा जर एखादा बिझनेस असेल तो चालत नसेल तर तुम्ही करा 11 सत्यनारायणचा संकल्प करा. तसं तुम्ही जसे जसे संकल्प म्हणजे सॉरी जसे जसे तुम्ही सत्यनारायण कराल ना, तशी तशी तुमची आर्थिक प्रगतीच होईल. हे बघ लक्षात घ्या. माऊली नेहमी सांगत असतात की सत्यनारायण करणं म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप आणि खूप प्रभावी अशी सेवा आहे. त्याचा अनुभव पण लगेच येतो, सत्यनारायणाचा अनुभव लगेचच येतो आपल्याला, 1 ते 2 महिन्यात लगेच अनुभव येतो. म्हणून जर आपली आर्थिक परिस्थिती जर नाजूक असेल किंवा आपल्याला पैशाची अडचण होत असेल, पैशाची बिझनेस चालत नसेल आपला, किंवा आपला खूप असं म्हणजे कोणाकडे पैसे अडकले आहे, असं काही जे काही पैशाच्या बाबतीत जी काही अडचण आहे ना, त्याच्यासाठी तुम्ही हे करा. त्यानंतर एखाद्याचा असा प्रश्न असतो की ताई आम्हाला घर घ्यायचं आहे, परंतु आमचं घर होत नाही, आम्हाला घर घेताना प्रत्येक वेळा अडचणी येतात, आमचं घर होता होता राहून जातं. किंवा एखाद्या असं असतं, ताई माझं नोकरीचं काम आहे, होणार होतं पण होता होता राहून जातं. म्हणजे त्याला तर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीचे श्रीयंत्रावर कमलगट्ट्याची माळ ठेवून तिथं करायचीच आहे. प्लस आपल्याला हे सत्यनारायण आहे ना, हे 11 सत्यनारायणचं सुद्धा आपल्याला संकल्प करायचा आहे. तर अशा वेळेला काय होतं बघा, आता आपण म्हणतो की तोंडापर्यंत आलेला घास निघून जातो, याचा अर्थ आपला पितृदोष असतो. त्यानंतर आपले काही पितृदोष असतात, त्यानंतर आपली काही जे काही निगेटिव्ह ऊर्जा असते, आपल्या आजूबाजूची काही निगेटिव्ह असते, वास्तुदोष असतो, याच्यामुळे हे आपले प्रकार होत असतात. तर ह्याच्यासाठी आपण हे सत्यनारायणचं जर 11 सत्यनारायणचं संकल्प केला आणि आपण जर 11 सत्यनारायण केले ना, तर तुमचा तो सुद्धा प्रश्न सुटेल. आणि तुमची जर जॉब असेल ती सुद्धा तुम्हाला परमनंट लागेल. एखाद्याचं हे पण असतं, ताई मला जॉब माझा परमनंट नाही, मला माझा जॉब परमनंट करायचा आहे, मला टेम्पररी जॉब आहे, तर मला तो परमनंट व्हावा याच्यासाठी सेवा सांगा. आम्ही त्याच्यासाठी सत्यनारायणची पूजा सांगतो, त्यानंतर गुरुचरित्र सांगतो, स्वामी चरित्र सारामृत, दुर्गा सप्तशती सांगतो आणि 11 पौर्णिमा सत्यनारायण पण सांगतो. तर हे सुद्धा आपण याच्यासाठी सुद्धा आपण हे व्रत करा. त्याच्यासुद्धा बघा तुम्ही एक वर्षामध्ये एक 11 सत्यनारायणला एक वर्ष जातो साधारण. एक वर्षामध्ये तुम्हाला तुमचा जो काही जॉब असेल तो एक तर तुम्हाला परमनंट होईल, नाही तर तुम्हाला एखादा असा चांगला जॉब लागेल का तो तुम्हाला परमनंट तिथं होऊ शकाल तुम्ही. तर असं सत्यनारायणचं असं आहे. खूप काही तुम्ही त्याच्या म्हणजे खूप काही प्रश्नासाठी, खूप काही समस्यासाठी तुम्ही हा करू शकतात. आणि याच्यामुळे तुम्हाला परत असं नाही की ह्यात मी याचं केलं तर आणि मला त्याचा अनुभव नाही आला, असं होणार नाही. सत्यनारायणचं कधी तसं होत नाही. तुम्ही कराल तर तुम्हाला अनुभव येईल म्हणजे येईल. हे असं महापुण्यकारक व्रत आहे आणि ते लगेच आपल्याला फलं देणारे व्रत आहे. त्यामुळे जर आपण करत नसाल याच्या अगोदर सत्यनारायण, तर आता ही पौर्णिमा आहे, तर आता ही पौर्णिमा येईल आपली ना, ह्या पौर्णिमेपासून 23 तारखेला मला वाटतं पौर्णिमा आहे, 23 तारखेला पौर्णिमा आहे, त्या पौर्णिमेपासून आपण हे व्रत नक्की करा. आता आपल्याकडे ग्रंथ असेल तर, त्यांच्याकडे ग्रंथ असेल तर त्यांनी सुरुवात करा, पण ज्यांच्याकडे ग्रंथ नाही आहे त्यांनी मागवून घ्या, आपल्याकडे अवेलेबल आहे. परंतु जर आता सत्य लगेच आपलं येणार नाही 4 दिवसात, 2 दिवसात, तर आपण तोपर्यंत काय करा, सत्यनारायणची पूजा वगैरे मांडून घ्या. माझी व्हिडिओ येईलच लगेच, उद्या याच्यावर व्हिडिओ येईलच सत्यनारायण कसा करायचा, तर त्याच्यानुसार आपण सगळं साहित्य जमा करा. त्यानंतर आपण त्याची पूजा मांडा, त्यानंतर आपण यूट्यूबला बघून सत्यनारायण पूजन करा, तरी आपला तो सत्यनारायण ह्या पौर्णिमेचा होईल. ही पौर्णिमा आपली वैशाख महिन्यातली पौर्णिमा आहे, त्यामुळे आपली ही पौर्णिमासुद्धा आपली बुद्ध पौर्णिमा येईल. मला वाटतं ही पौर्णिमा बुद्ध पौर्णिमा आहे, तर ही सुद्धा आपली मोठी पौर्णिमा आहे. ह्या पौर्णिमेपासून सुद्धा आपण संकल्प करू शकता. तसं तर असं काही हे नाही ह्या त्याला संकल्प सत्यनारायण सुरू करायला एक हाच पौर्णिमा पाहिजे, तीच पौर्णिमा पाहिजे असं काही नाही. कुठल्याही पौर्णिमेपासून सुरुवात करू शकता. ह्या पौर्णिमेला नाही जमलं तर पुढच्या पौर्णिमेला करा, परंतु तुम्ही दर 11 पौर्णिमेचा संकल्प करून दर पौर्णिमेला सत्यनारायण करा आणि अनुभव नक्की घ्याल. असं एकही व्यक्तीचं हे नाही की ताई मी सत्यनारायणचे व्रत सुरू केलं आणि माझं काम झालं नाही, असा कुठलाही एकही व्यक्ती नाही आहे की तो त्याचं काम झालेलं नाही. म्हणून तुम्ही सुद्धा कुठलंही काम असेल तुमचं अडलेलं असेल तर तुम्ही सत्यनारायण व्रत करा, त्याला काही लागत नाही. आता हे फक्त मी आजच्या व्हिडिओमध्ये फक्त हे महत्त्व सांगितलं याचं आणि कशासाठी करायचं ते सांगितलं. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण सत्यनारायण पूजन कसं करायचं हे बघणार आहे. आणि आपल्याला जमलं तर ह्या पौर्णिमेपासून करा, नाही तर पुढच्या पौर्णिमेपासून करा, पण आपण सत्यनारायण व्रत नक्की करा आणि अनुभव घ्या. बघा तुमचा कुठलाही प्रश्न असेल, कुठलीही समस्या असेल, आर्थिक असेल किंवा मानसिक असेल किंवा कुठली असेल तर ती तुमची सुटल्याशिवाय राहणार नाही. संततीची जरी असेल समस्या तरी तुम्ही 11 सत्यनारायण करा, तुम्हाला त्याचासुद्धा अनुभव येईल, त्याचेसुद्धा तुमचा प्रश्न सुटेल. तर हे तुम्ही अवश्य करून बघा. तर आता आपण लगेच ऑर्डर करू शकतात किंवा आपण म्हणजे आत्ता लगेच आपण ऑर्डर करू शकता. हे व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्याला जर हवं असेल तर आपण ऑर्डर करू शकतात. माझा नंबर आहे आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर येईल माझा फोन नंबर, पण हा नंबर फक्त आपला ग्रंथ घेण्यासाठीच असेल. बाकी आपल्या ते काही प्रश्न वगैरे विचारण्यासाठी हा नंबर नसणार आहे. त्याच्यासाठी आपले लाईव्ह प्रश्न उत्तर असतात, आपण तेव्हा लाईव्हला या. तर असो आज आपण इथे थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.